पुढे पाहूयात, आदिवासी दिन ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले इथं विविध पक्ष संघटनांकडून सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते आणि यावेळी आदिवासी बांधवांकडून सांस्कृतिक नृत्य सादर करत आदिवासी दिन साजरा केला गेला.
आज भारतातच नव्हे तर जगभर जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातोय आणि मोठा उत्साह सर्वत्र बघायला मिळतोय. अहमदनगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यामध्ये देखील आदिवासी बांधव मोठ्या आनंदाने रस्त्यावरती उतरलेले आहेत. नाचत गात सगळेजण हा उत्सव साजरा करताना दिसतात. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी बांधव आनंदोत्सव साजरा करताना दिसत आहेत. या ठिकाणी पारंपरिक नृत्य असेल किंवा डीजेच्या तालावरती नाचणं असेल, अशा प्रकारचे सगळं जे दृश्य आहे ते बघायला मिळतंय. आणि आपण आता जर बघितलं तर पारंपरिक पद्धतीने देखील या ठिकाणी नृत्य सुरू आहे आणि त्याची तयारी या ठिकाणी आहे. आणि अनेक प्रकारचे जे पारंपरिक खेळ आहेत किंवा त्यांचा पेहराव आहे आज या ठिकाणी बघायला मिळतोय आणि अतिशय आनंदाचा हा दिवस आहे. अमित भांगरे आपल्या सोबत आहे. काय आज आनंदाचा दिवस आहे, आदिवासी बांधव आज सगळे एकत्र जमलेत आणि आनंद उत्सव साजरा करतायत.
आज खरं तर संपूर्ण आदिवासी समाजासाठी, सर्व बांधवांसाठी 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा प्रचंड आनंदाचा महोत्सव आहे. तुम्ही बघू शकता अनेक युवक, असंख्य युवक, जवळपास 10-15 हजार तरुण आज एकवटले आणि आनंद महोत्सव शांतते पद्धतीने साजरा करताय. या आनंदाच्या दिवशी आम्ही सर्वांना लाडू वाटपही ठेवलेला आहे, सांस्कृतिक कार्यक्रम करतोय आणि या 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचा जो थीम आहे का इंडिजिनियस युथ आर कॅटलिस्ट, म्हणजेच एजंट फॉर सेल्फ डिटर्मिनेशन. युवक जर एकवटले तर आदिवासी समाजामध्ये परिवर्तन होऊ शकतो.
Harish Dimote, News 18 Lokmat, Ahmednagar.